पायात एक निकाल प्रदान केलेला सातारा तालीम संघ सातारचा पहलवान आणि रामा धायगुडे. रामा हात वरती करा, लोणंदचा पहलवान आहे. दोघांना यावेळेस कुस्ती कोच प्राध्यापक तुंबळे साहेब आणि अमर कंसे सर असे दोन पंच राहणार.
करा चालू.
साहिल निकम जाम यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर साहेब साहेब हे कुस्ती मैदान बंधू साहिल निकम यांचा सन्मान होतोय. हा हा आता जी कुस्ती होणार आहे त्या त्या कुस्तीला विजेत्याला 500, उपविजेत्याला 300 रुपयाचं बक्षीस त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा गणेश मोरे यांच्याकडून माझ्याकडे ते बक्षीस जमा आहे. ओके, चला चला काय चला. नंबर 1 ची कुस्ती समोर चालू झालेली आहे. लढण्याची हाईट बघा, खेळण्याची डेप बघा, अंदाज घेण्याचं काम समोर चालू झालेलं आहे. आक्रमक व्हायला लागला विशाल राजगे, पण रामा धायगुडे सुद्धा त्याच तोला मोलाचा डाव आणि प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे. उजव्या पवित्र्यात लढतोय विशाल राजगे. काही लांब धारण केलेला आणि म्हणून किंबोळे असं हातवरती करावं, स्वतःच्या ठिकाणी सतर्क आहे. त्यांच्या घरात सुद्धा 100-200 वर्षाचा इतिहास आहे कुस्तीचा. हे कुस्ती मैदान समर्थ मावळा प्रतिष्ठान पठार विभाग. खरंच एकदा समर्थ मावळा प्रतिष्ठानसाठी टाळी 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 करा. आज सकाळी त्यांनी भव्य मॅरेथॉन स्पर्धा पार पाडल्या. गेले कित्येक वर्ष या पठार विभागात हे कुस्ती मैदान वाढावं, अनेक अशी जे या ठिकाणी कामं या ठिकाणी केली जातात. एक हात मदतीचा हे ब्रीदवाक्य त्यांचं आहे. समर्थ मावळा प्रतिष्ठान एक हात मदतीचा. आदल्या नदल्याला मदत करणारे व्यक्तिमत्व एक हात मदतीचा. आणि सन्मान करायचं एक आहे जगताप साहेब आणि लोकपात्रा शिवपैलवान, बरोबर आहे ना? हा, दोघांना मान्य करावं लागेल. या ठिकाणी आमचे संनियोजक साहिल निकम सरांचा सन्मान करा. त्याचबरोबर युट्यूबला ज्यांनी लाईव्ह दाखवलं ते बाजीराव थोरात सरांचा सन्मान करा. मला सन्मान करा तुम्ही. हा, कुस्ती म्हणजे कुस्ती होणार आहे. जबरदस्त आक्रमक व्हायला लागला विशाल राजगे.
या बाजूला सन्मान होतो आमचे सहा नियोजक आणि एक छोटा बंधू साई निकमचा सन्मान मैदानात होतो. काहीतरी करा की हो. या जाम खरंच कौतुक आहे. त्याचबरोबर नाही नाही, तुमच्या घ्या. क्रीडा लक्ष युट्यूब चॅनलचे सन्माननीय बाजीराव थोरात यांचा सन्मान होतो का मैदानात? हा, लाईव्ह लाईव्ह चालू आहे तिकडे स्टेजवर. हा, चालेल. तिथे द्या की हातात नेऊन द्या, द्या हातात. ओके. हा, आणि कुस्ती म्हणजे कुस्तीचा या बाजूला कब्जा घेतला विशाल राजगेला. कुस्ती बघा, कुस्ती म्हणजे कुस्तीच होणार आहे. दरम्यान मच्छी गोटा गावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू आहे. मच्छी गोटा गाव कुणाचा? रोहन मुकामे. हा, रोहन मुकामे, ज्याने सगळ्यात कमी उंचीचा महाराष्ट्र केसरी समाधान घोडकेचा गाव म्हणजे मच्छी गोटा गाव. खरंच चांगलं काम आहे, जबरदस्त असे कौतुक आहे. हे कुस्ती मैदान समर्थ मावळा प्रतिष्ठान पठार विभाग सर्व कार्यकर्ते जबरदस्त कब्जा घेतला.
कब्जा मजबूत करण्याचे काम चालू आहे विशाल राजगेचं. या बाजूला क्रीडा लक्ष्याचे सन्माननीय बाजीराव थोरात यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. हे कुस्ती मैदान ज्यांनी लाईव्ह दाखवलं आणि सकाळी बरोबर पहाटे 4 वाजता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मॅरेथॉन स्पर्धा देखील लाईव्ह दाखवलेली आहे. धन्यवाद आहे.
आणि आजच्या या आखाड्यावरती ज्यांनी पंच म्हणून कामगिरी केली असेल, विनायक तिथे तांबे त्यांचे आई निवासी असतात. आपल्या आखाड्यावरती आपल्या संपन्न होते. समर्थ मावळा प्रतिष्ठान पठार विभाग सन्मान या ठिकाणी संपन्न होते. वस्ताद अरविंद निवास, त्याचबरोबर वस्ताद अण्णा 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 शेळके, संगोली शेळकेचे पिताश्री अनिल अनिल आपण देखील चला. कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ. हाताची सांड काढली, हात तिसरा डावाची पकड. हुशार राज्याचा कब्जा, कब्जा मजबूत करण्याचे काम चालू आहे. सतर्क पंच आहे. सुंदर अशी कुस्ती, जबरदस्त.
मैदानात नंबर 1 ला
विशाल राजे.
संग्रामकडे राम, तुझं बक्षीस दिलं बघ संग्रामकडे. चला अण्णा शेळके, अण्णा कदम, आपण आकड्यावरती.